नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील विसावी कविता. कवितेचे नाव आहे नंबर पहिला येईल. आला कडक उन्हाळा, गेली सावली पळून. आला कडक उन्हाळा, गेली सावली पळून. जीवापाड जपलेली रोपे चालली वाळून. अंगणही लागे तापू, चिमण्या पळती दूर. अंगणही लागे तापू, चिमण्या पळती दूर. किडा मुंगीही शोधती थंड सावली आधार. करू शाळेचा अभ्यास, वेळ थोडा थोडा काढू. करू शाळेचा अभ्यास, वेळ थोडा थोडा काढू. अंगणातल्या रोपांना थंडगार पाणी देऊ. चिमण्या पाखरांनाही अंगणात पाणी ठेवू. चिमण्या पाखरांनाही अंगणात पाणी ठेवू. पाखरांची गाणी पुन्हा मस्त आनंदात ऐकू. रोपेही होती हिरवी, अभ्यासही होई छान. रोपही होते हिरवी, अभ्यासही होई छान. आपल्या थोड्या पाण्याने साऱ्यांची भागे तहान. असा कडक उन्हाळा खूप मजेत जाईल. असा कडक उन्हाळा खूप मजेत जाईल. परीक्षेत सुद्धा मग नंबर पहिला येईल. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.